Vitthal Rukmini च्या अभिषेकासाठी वापरल्या जाणाऱ्या पाण्यावरून आता नवा वाद निर्माण होण्याची शक्यता आहे. Vitthal Rukmini यांना अभिषेकासाठी Chandrabhaga सोडून Uttar pradesh मधील गंगेचं पाणी आणल्याचा आरोप सामाजिक कार्यकर्ते Ganesh ankushrao यांनी केलेला आहे. विठ्ठलाच्या चरणाशी वाहणारी Chandrabhaga ही Warkari संप्रदायाला विठुराया एवढीच प्रिय आहे असं असताना आता Vitthal मंदिरात Uttar pradesh इथून Ganga आणून देवाचा Abhishek केला जातोय असा दावा आणि असा आक्षेप सामाजिक कार्यकर्ते Ganesh ankushrao यांनी घेतलेला आहे.
जेव्हा नव्हती गोदा Ganga तेव्हा होती Chandrabhaga अशी ख्याती असणारी Chandrabhaga म्हणजे एवढं महत्त्व असताना तुम्ही गंगाजल आणून Uttar pradesh आतनं आमच्या ह्या चंद्रभागेचं महत्त्व कमी करताय का? त्यामुळं येणाऱ्या काळामध्ये आमची मागणी आहे मंदिर समितीकडं की तुम्ही जसं गंगेच्या जलानं विठ्ठलाला Abhishek घालता, महापूजा करता, तसं आमच्या पवित्र चंद्रभागेचं पाणी तुम्ही कमीत कमी तुमच्याकडे 1000-1500 कामगार आहेत, प्रत्येकानं तर एक एक दिवस वाटून घेतला तर त्या घागरीच्या माध्यमातून विठ्ठलापर्यंत पाणी चंद्रभागेचं येऊ शकतो.